महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थी मित्रांना नमस्कार. आज आपण पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या पेपरच्या गणित ह्या विषयाची प्रश्न क्रमांक एकावन्न ते पंच्याहत्तर याची उत्तरे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. जे कोणी विद्यार्थी नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर जोसेफने बारा रुपये पन्नास पैसे या दराने दोन पेन आणि पाच रुपये पंचवीस पैसे या दराने पाच पेन्सिली विकत घेतल्या तर जोसेफने एकूण किती रुपयाची खरेदी केली? बघा, या ठिकाणी आपण स्पष्टीकरणे लिहून ठेवलेली आहेत, ती फक्त मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून की कमीत कमी वेळामध्ये हे उत्तर आणि स्पष्टीकरण पूर्ण होईल. तर बघा, बारा पॉईंट पाच गुणिले दोन बरोबर पंचवीस आणि पाच गुणिले पाच रुपये पंचवीस पैसे बरोबर सव्वीस पॉईंट पंचवीस आणि दोन्हीची बेरीज येते एकावन्न पॉईंट पंचवीस आणि एकावन्न पॉईंट पंचवीस हे दोन नंबरचा ऑप्शन आहे. खाली बघा बावन्न नंबरचा प्रश्न, याच्यामध्ये पहिल्या त्रिकोणामध्ये एक भाग रंगवलेला आहे, तो अपूर्णांक होतो एक छेद तीन, अधिक अपूर्णांक होतो तीन छेद सात, सातपैकी तीन भाग रंगवलेले आहेत, अधिक अपूर्णांक होतो तीन छेद चार, चारपैकी तीन भाग रंगवलेले आहेत आणि त्यांची बेरीज करायची आपल्याला. त्यासाठी लसावी आपण तिन्हीचा काढला, तीन गुणले सात गुणले चार चौऱ्याऐंशी येतो आणि तो लसावी वर ठेवला असता अठ्ठावीस अधिक छत्तीस अधिक त्रेसष्ट बरोबर एकशे सत्तावीस छेदस्थानी चौऱ्याऐंशी असं उत्तर आपल्याला भेटतं आणि तो पर्याय क्रमांक एकचं उत्तर बरोबर आहे, पर्याय क्रमांक एक. दोन सहमूळ संख्यांचा सामायिक अवयवाची दुप्पट ही दोन असते, तो चार नंबरचा प्रश्न आहे. तर प्रश्न क्रमांक चौपन्न पंचावन्नसाठी सूचना, खालील चित्ररूप माहितीच्या आधारे खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रमाण एक झाड बरोबर एक झाडाचं चिन्ह बरोबर वीस झाडे आहेत. वृक्षारोपणात सहभागी शाळा, लावलेल्या झाडांची संख्या आणि त्यानुसार आपण इथं ज्ञानदा विद्यालयाने पाच झाडं लावलीत, पाच गुणिले वीस शंभर. त्यानंतर विद्यानिकेतन शाळेने तीन झाडे लावली, तीन गुणिले वीस साठ, वीस त्रिक साठ. जीप प्राशाने दोन झाडं लावली, बेदोनी चाळीस. साधना विद्यालयाने चार झाडे म्हणजे चार दोन्ही ऐंशी. आदर्श विद्यालयाने तीन झाडे बेत्रिक वीस त्रिक साठ. अशी टोटल सतरा झाडं लावलेली आहेत आणि सतरा गुणिले वीस बरोबर तीनशे चाळीस झाडं सर्व शाळांनी मिळून लावलेली आहेत. आता आपण प्रश्न पाहूया. साधना विद्यालयापेक्षा ज्ञानदा विद्यालयाने किती झाडे जास्त लावली? बघा, साधना विद्यालयाने लावलीत ऐंशी झाडं आणि ज्ञानदा विद्यालयाने लावली शंभर झाडं, म्हणजे शंभर वजा ऐंशी बरोबर वीस आणि उत्तर आहे तीन नंबरचं. वृक्षारोपण कार्यक्रमाअंतर्गत सहभागी शाळांनी एकूण किती झाडे लावली? आपण इथं उत्तर काढलेलं आहे तीनशे चाळीस झाडं लावली, सतरा दोन्ही चौतीस. आठ हजार सातशे बारा अधिक पावणे तेरा हजार, आठ अधिक सा आठ हजार सातशे बारा अधिक पावणे तेरा म्हणजे बारा हजार सातशे पन्नास. या दोन्हीची जर बेरीज केली तुम्ही तर तुम्हाला एकवीस हजार चारशे बासष्ट हे उत्तर तुम्हाला भेटतं. सोहमने दोन हजार रुपयाच्या सहा नोटा बनवून शंभर रुपये व पन्नास रुपयाच्या समान नोटा घेतल्या असता शंभर रुपयाच्या किती नोटा मिळतील? बघा, सोहमनं दोन रु दोन हजार रुपयाच्या सहा नोटा म्हणजे बारा हजार रुपये रक्कम झाली. तर शंभर एक्स शंभर रुपये आणि पन्नास रुपयाच्या समान नोटा घेतल्या म्हणजे शंभर एक्स अधिक पन्नास एक्स बरोबर बारा हजार, म्हणजे एकशे पन्नास एक्स बरोबर बारा हजार. त्याचा आपण बारा हजारला एकशे पन्नासनं जर कट केलं, बारा बारा आणि बारा पंचे बारा आठ वीसा पंधरा आठ विसाचे एकशे पन्नास, बारा हजार छेदस्थानी एकशे पन्नास, एक एक शून्य कट केला आपण बाराशे छेदस्थानी पंधरा झालं आणि पंधरा आठ एकशे वीस म्हणजे ऐंशी उत्तर येतं. तीन दोन बघा तीन दोन पाच शून्य आठ हे अंक प्रत्येकी किमान एकदा वापरून सहा अंकी लहानात लहान विषम संख्या तयार केली असता एकक व शतक स्थानच्या अंकाचा गुणाकार किती? बघा, लहानात लहान संख्या सुरू करताना शून्य हा दोन नंबरला घ्यायचा असतो, मग त्यामुळे दोन शून्य आणि सहा अंकी बनवायची, त्यामुळे डबल एकदा शून्य घेतला आहे आपण इथं. तीन आठ पाच अशी संख्या तयार झाली. त्यापैकी तुम्ही एकक स्थानचा अंक आहे पाच, दशक स्थान शतक स्थानचा अंक आहे तीन, पाच त्रिक पंधरा, सोपा आहे. निशाने तेराशे पन्नास रुपयास घेतलेली एक वस्तू सतराशे तीस रुपयास विकली, या व्यवहारात तिला किती नफा किंवा तोटा झाला? एकदम सोपा आहे, वजाबाकी करायची आहे दोन्हीची. तीनशे ऐंशी रुपये उत्तर येतं, सतराशे तीस वजा तेराशे पन्नास आणि पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. अगदी सोपं गणित आहे. खरेदी किंमत वजा विक्री किंमत असं करायचं आहे. विक्री किंमत वजा खरेदी किंमत बरोबर नफा. शेजारील आकृती दुमडून घन बनविल्यास चार हा अंक असलेल्या पृष्ठाच्या लगतच्या पृष्ठावर कोणता अंक येणार नाही? तर बघा, या इथं मी तुम्हाला लावून दाखवले. इथे सोळाच्या अगेन्स्ट एक येईल, नऊच्या अगेन्स्ट पंचवीस येईल आणि चारच्या अगेन्स्ट छत्तीस येईल, म्हणजे उत्तर तीन बरोबर आहे. तुम्ही कागदाच्या अशाच पद्धतीने एक बनून भाग बनवून तुम्ही तो त्याच्यापासून घन बनवा, तुमच्या लक्षात येईल चारच्या विरुद्ध बाजूला छत्तीस येईल.
त्रिकोण व चौरस संख्यांच्या बाबतीत खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? दोन क्रमवार संख्येच्या गुणाकाराची निमपट केल्यास त्रिकोणी संख्या मिळते, बरोबर आहे. एक ही त्रिकोणी आणि चौरस संख्या आहे, बरोबर आहे. दिलेल्या संख्येला त्याच संख्येने गुणल्यास मिळणारी संख्या चौरस संख्या असते, बरोबर आहे. दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार केल्यास त्रिकोणी संख्या मिळते, हे उत्तर चुकीचं आहे, हे वाक्य स्टेटमेंट. बाराने विभाज्य असलेल्या दोन अंकी संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास डावीकडून पाचवी संख्या कोणती येईल? बाराने विभाज्य असलेल्या दोन अंकी संख्या उतरत्या क्रमाने मांडल्यास डावीकडून पाचवी संख्या, दोन अंकी म्हणजे बघा दहा ते शंभरच्या मधल्या संख्या येणार त्यामध्ये, त्यामुळं आपण ह्या शेवटच्या दोन संख्या कट केलेल्या आहेत. तर त्यानंतर बघा बारा, चोवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस, साठ, बहात्तर, चौऱ्याऐंशी, शहाण्णव. आता त्याला उतरत्या क्रमाने लावला आपण, म्हणजे उलटे लिहिले शहाण्णव, चौऱ्याऐंशी, बहात्तर, साठ, अठ्ठेचाळीस, छत्तीस, चोवीस, बारा. तर पाचवी नंबरची संख्या कोणती येते बघा, डावीकडून पाचवी संख्या कोणती येते? बारा, चोवीस, छत्तीस, अठ्ठेचाळीस, साठ. पाचव्या नंबरची संख्या साठ येते, अठ्ठेचाळीस येत नाही. बघा तुम्ही तुम्ही पण करून पहा, आणखी एखादी राहिली असेल तर माझ्यामध्ये तर साठच हे उत्तर बरोबर यायला पाहिजे. अप अफरोजने बारा किमी तीनशे मीटर अंतराने नऊ किमी अंतरापैकी नऊ किमी पाचशे मीटर अंतर सायकलने पार केले, तर उर्वरित अंतर त्याने धावत पार केले, तर किती अंतर धावत पार केले याची वजाबाकी करायची. तीनशे बारा किमी तीनशे मीटर, नऊ किमी पाचशे मीटर, तर याचे तुम्हाला उत्तर येतं दोन किमी आठशे मीटर, दोन पॉईंट पाच किमी. स्वराने मे महिन्यात सहलीला जाण्यासाठी पुणे ते दिल्ली विमानाचे आगाऊ तिकीट पाच हजार सातशे ऐंशी रुपयास काढले, परंतु काही कारणामुळे तिने ते तिकीट रद्द केले. तिला तीस टक्के रक्कम कपात करून उर्वरित रक्कम मिळाली, तर स्वराला किती नुकसान झाले? तर बघा पाच हजार सातशे ऐंशी रुपयाचे तिकीट काढले गुणले तीस टक्के रक्कम कपात झाली, तर तीस गु छेदस्थानी शंभर केलं तर सतराशे चौतीस रुपये तिला काय झालं आहे, नुकसान झालेलं आहे. तर एक नंबरचं उत्तर बरोबर आहे. खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? इष्टिका चित्ती त्रिमिती असते, इष्टिका चित्तीला बारा कडा असतात, इष्टिका चित्तीची सर्व पृष्ठे चौरसाकृतीच असतात, इष्टिका चित्तीची लांबी, रुंदी व उंची मोजता येते. तीन नंबरचा पर्याय हा चुकीचा आहे.
सव्वा बावीस हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहा? आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजी अंक, इंग्रजी अंकामध्ये कशी लिहाल? बा सव्वा सव्वा बावीस हजार म्हणजे बावीस हजार दोनशे पन्नास. ती चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. उत्तर एकदम सोपा प्रश्न आहे. आंतरराष्ट्रीय संख्या आणि देवनागरी संख्या ह्या आपल्याला माहीतच असतात. पहिला चॅप्टर आहे पाचवीचा. खालील आकृतीची परिमिती किती सेमी आहे? तर यामध्ये परिमिती म्हणजे आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज. तर इथं जर दोन दोनचा जो गॅप आहे तो तुम्ही जर भरून काढला तर तुमच्या लक्षात येतोय. ह्या इथं एक चारचा चार होतात, दोन दोन, इथं एक चार होतात, इथं अकरा, दोन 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 वेळेस अकरा येतात, म्हणजे अकरा गुणिले दोन आणि चार दोन वेळेस इथं चार गुणिले दोन आणि सहा एका ठिकाणी येते, ह्या इथं सहा येते. तर ह्या सर्वांची बेरीज केली तर छत्तीस हा आकडा आपल्याला मिळतो. त्यामुळे छत्तीस सेंटीमीटर ही त्या आकृतीची परिमिती आहे. कशी बी आकृती दिली तुम्हाला परीक्षेमध्ये तर तुम्ही त्या सर्व बाजूंची बेरीज करायची, अँगल खाली वडी बघून ते बरोबर काढायचे त्याचा किती सेंटीमीटर असेल तर, आणि ते सर्व बाजूंची बेरीज करून लिहायची परिमिती म्हणजे. तर दिलीपने पस्तीस हजार नऊशे रुपयाला एक मोटरसायकल खरेदी केली. तिच्या दुरुस्तीसाठी तीन हजार सातशे ऐंशी रुपये खर्च केला. काही दिवसांनी दिलीपने ती मोटरसायकल चार हजार सातशे पन्नास रुपयाला विकली, तर त्याला ह्या व्यवहारात किती नफा झाला? बघा, दिलीपने पस्तीस हजार नऊशे रुपयाला एक मोटरसायकल खरेदी केली, तिच्या दुरुस्तीसाठी तीन हजार सातशे रुपये खर्च केले. काही दिवसांनी दिलीपने ती मोटरसायकल चाळीस हजार सातशे पन्नास रुपयाला विकली, तर त्याला या व्यवहारात किती नफा झाला? तर बघा, पस्तीस हजार नऊशे अधिक तीन हजार सातशे ऐंशी रुपये, कारण त्याला दुरुस्तीसाठी तेवढा खर्च लागला आहे, तर एकूण खरेदी किंमत झाली एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी रुपये आणि ती विकली आहे पट्ट्याने चाळीस हजार सातशे ऐ पन्नास रुपयाला, त्यामुळं चाळीस हजार सातशे पन्नास वजा एकोणचाळीस हजार सहाशे ऐंशी असं केलं तर तुम्हाला एक हजार रुपयाचा छोटासा नफा त्यांना झालेला आहे, एक हजार सत्तर रुपयाचा. एका स्वस्त धान्याच्या दुकानात पंच्याऐंशी पोते गहू, पन्नास पोती तांदूळ, पंधरा पोती तुरडाळ विक्रीसाठी आले. जर प्रत्येक पोत्यात चाळीस किलोग्रॅम धान्य असेल तर त्या स्वस्त धान्याच्या दुकानात एकूण किती किलोग्रॅम धान्य विक्रीसाठी आहे?
बघा, एका स्वस्त धान्याच्या दुकानात पंच्याऐंशी पोते गहू, पन्नास पोती तांदूळ आणि पंधरा पोती तूर डाळ विक्रीसाठी आले आणि प्रत्येक पोत्यात चाळीस किलोग्रॅम, म्हणजे सर्व पोत्यांची बेरीज केली आपण. पंच्याऐंशी अधिक पन्नास अधिक पंधरा तर शंभर होतात, दीडशे होतात. पंच्याऐंशी अधिक पंधरा शंभर आणि पन्नास दीडशे गुणिले चाळीस प्रत्येक पोत्यात, तर ते येतं सहा हजार, सहा हजार किलोग्रॅम धान्य होतं. खालील अपूर्णांकाच्या जोड्यापैकी चौकटीत पेक्षा जास्त, पेक्षा कमी किंवा बरोबर यापैकी योग कोणती चिन्ह योग्य ठरतील? तर इथे बघा, सुरुवातीला तीन छेद चार बरोबर सहा छेद आठ पेक्षा लहान आहे सात छेद नऊ. तर अशा पद्धतीचे चिन्ह बरोबर होतात, कारण तिरकस गुणाकार केल्या तुमच्या लक्षात येतं नऊ त्रिक सत्तावीस आणि सात चौक अठ्ठावीस. तर अशा पद्धतीनं तुमचं उत्तर क्रमांक चार बरोबर येतं. दिलेल्या विधानापैकी चुकीचे विधान ओळखा. कोणतीही संख्या व शून्य यांचा गुणाकार शून्य येतो. कोणतीही बरोबर येते. कोणतीही विषम संख्येला विषम संख्येने गुणले असता उत्तर समसंख्या येते. बघा, पाच आणि तीन, पाच त्रिक पंधरा, समसंख्या नाही आलं, विषम संख्या उत्तर आलं. पाच गुणिले तीन बरोबर पंधरा आले, म्हणजे ही विषम संख्या आली. आणखी ह्या वाटलं तर सात गुणिले नऊ, नऊ सतत त्रेसष्ट, विषम संख्या आलं, त्यामुळं हे उत्तर बरोबर आहे. हे चुकीचं विधान आहे. तर रोशनीला नागपूर ते वर्धा या प्रवासासाठी एक तास तीस मिनिटे लागली. पंधरा मिनिटांनी विश्रांती घेऊन तिने वर्धा ते यवतमाळ हा प्रवास एक तास पन्नास मिनिटांनी पूर्ण केला. जर रोशनी सकाळी दहा वाजता नागपूर निघाली असेल तर ती यवतमाळला किती वाजता पोहोचेल? बघा, तिला जर रोशनी दहा सकाळी दहा वाजता नागपूर निघाली तर यवतमाळला किती पर्यंत? नागपूर ते वर्धा प्रवास एक तास तीस मिनिटे आणि वर्धा ते यवतमाळ ह्या दोन्हीची बेरीज करायची, तीन तास पंचवीस मिनिटे होतात. इथं बघा, तीन तास प पस्तीस मिनिटे होतात. त्यानंतर कारण पंधरा मिनिटाचा विश्रांत पण केला आहे तिनं, तो पण त्याच्यात एक तास तीस मिनिटे अधिक पंधरा मिनिटे अधिक एक पन्नास असे सर्वांची बेरीज केली तुम्ही तर एक हातच्या पण येतो तिथं, कारण तीस अन पंधरा पस्तीस आणि पन्नास पंच्याऐंशी होतात. पंच्याऐंशीमध्ये साठ आपण एक साठ तास घालतो, एक हातच्या कॅरी ऑन केला इथं एक, आणि हे पहिले दोन तास, दोन तीन तास पंचवीस मिनिटे, तर तिला तीन तास पंचवीस मिनिटे असा वेळ लागेल. एका आयताकृती भिंतीला रंग देण्यासाठी पंचेचाळीस रुपये प्रति चौरस दराने सत्तावीसशे रुपये मजदुरी द्यावी लागते. जर भिंतीची लांबी पंधरा मीटर असल्यास त्या भिंतीला भिंतीची रुंदी किती मीटर असेल? बघा, एका आयताकृती भिंतीला रंग देण्यासाठी पंचेचाळीस रुपये प्रति मीटर लागतात. तिची लांबी पंधरा दिली तर रुंदी आपल्याला काढायची, तर सत लांबी गुणले रुंदी बरोबर आयताचं क्षेत्रफळ असतं साठ चौरस मीटर इथं दिलेलं आहे. त्यानंतर बघा, सत्तावीसशे भागिले पंचेचाळीस बरोबर साठ मीटर येते, म्हणजे रुंदी साठ मीटर येते.
साठ मीटर त्याचं हे येतं आणि साठ भागिले पंधरा पा चार मीटर येते, रुंदी चार मीटर येते. तर बघा इथं काय केलेलं आहे, सत्तावीसशे मीटर रुपये लागलेले आहेत आणि पंचेचाळीस रुपये प्रति चौरस मीटर दर दिला आहे. त्यामुळे सत्तावीसशे भागिले पंचेचाळीस म्हणजे साठ मीटर स्क्वेअर हे त्याचं क्षेत्रफळ आलं. मग ज्या अर्थी रुंदी प लांबी पंधरा मीटर दिली आहे आणि साठ भागिले पंधरा बरोबर चार मीटर रुंदी येते, म्हणजे पंधरा चौक साठ हे बरोबर क्षेत्रफळ आहे. आयताची लांबी गुणिले रुंदी बरोबर क्षेत्रफळ असतं, त्यामुळं चार मीटर हे चार पर्याय नंबरचा पर्याय बरोबर आहे. बारा किलोग्रॅम प्लस तेराशे पन्नास किलोग्रॅम हे अतिशय सोपं आहे, मान्य करून घ्या. बारा किलोग्रॅम म्हणजे बारा हजार ग्रॅम आणि तेराशे पन्नास ग्रॅमचं बेरीज केली तर तेरा हजार तीनशे पन्नास किलोग्रॅम येतात. योगेशला बँकेतील ठेवीवर बहात्तर रुपये पाच पैसे व्याज मिळाले तर ती संख्या दशांश पद्धतीत कशाप्रमाणे लिहाल? बहात्तर रुपये पाच पैसे म्हणजे शून्य पॉईंट पाच शून्य द बहात्तर दशांश शून्य पाच असे आपण लिहू शकतो. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या भागामध्ये पंचवीस प्रश्नाची स्पष्टीकरणे उत्तर पाहिले. याच्या अगोदरचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये आपण पंचवीस प्रश्न पाहिले होते एकावन्न सव्वीसपासून पन्नास नंबरचे, आणि या नंबर यामध्ये पाहिले आपण एकावन्न ते पंच्याहत्तर असे प्रश्न पाहिले पंचवीस. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या मित्रांना शेअर करा. teacher असतील तर त्यांनी आपल्या जो पाचवीचा क्लास आहे त्यांच्या ग्रुपवर शेअर करावी, जेणेकरून सर्वच विद्यार्थ्यांना फायदा होईल, गरीब आणि गरजू विद्यार्थीपर्यंत आपला व्हिडिओ जाईल. तर सर्व मित्रांना पुन्हा एकदा नमस्कार आणि पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत भेटूया. धन्यवाद.